तुम्ही बघाल तर कोकणातली आतली आतली गावं आहेत ना, ती फक्त ज्येष्ठ नागरिक राहिले. तो कोणाची आई, कोणाचे म्हातारे बाबा, फक्त त्यांना तिथे करमत नाही शहरात छोट्याशा खोलीत, तेवढेच राहिले. अख्खीच्या अख्खी पिढी शहराकडे गेली. या प्रकारे जर तुम्ही करत असाल तर नवीन कंपन्या येतील, परप्रांतीय इथे येतील, त्या नोकऱ्या करतील, त्यांची घरं होतील. हा धोका तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे सगळ्याचं मूळ शिक्षण आणि रोजगार आहे. या विषयाचं मी जे बोलतोय तर तळमळीने बोलतोय, कारण मी पदवीधरला उभं राहिल्यावर याच्यात नाही काम करत, मी अनेक वर्ष काम करतोय. या गोष्टीत एक तरी वाक्य, आणि तुम्हाला हे बदलावं लागेल. मी मला कोणाला मला निवडून यायचं म्हणून हे तुम्हाला आव्हान करत नाही, पण बारा वर्ष तुम्ही आमदार असल्यावर एक गोष्ट, काल मी गेलो त्या ओरोसला गेलो, मी पुन्हा एकदा जाहीर तुमच्या समोर सांगतो, ओरोसला युपीएससी एमपीएससी स्पर्धा परीक्षांचं एक केंद्र व्हावं. के मंजुलक्ष्मी म्हणून अतिशय फार ब्रिलियंट तहसीलदार होत्या, कलेक्टर होत्या, त्यांनी ती योजना मांडली. निरंजन डावखरेंना सांगितले, तिथे डीपीडीसी मध्ये साठ लाख रुपये पास करून घेतले, ते गेले कुठे? आणि काल मी आता आता व्हिडिओ माझा, काल मी तिकडे गेलो, तो व्हिडिओ मी प्रसारित करतो. अरे टेबल तुटलेली, त्या मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही, एक पुस्तक नाही. मला सांगा, या कोकणात ratnagiri आणि सिंधुदुर्ग पुरतं बोलतो, रायगड, ratnagiri, सिंधुदुर्ग, युपीएससी एमपीएससी स्पर्धा परीक्षांचं एक तरी केंद्र आहे का हो? का नाहीये? अतिशय थोडक्या पैशात होऊ शकतं ते, पण हा विचारच कोणी केला नाही. आपली पोरं आहेत ना, ती आपली माणसं आहेत ना, ती मतदान करतात सहा वर्षांनी आणि गप्प बसतात. या प्रकारची केंद्र, कौशल्य विकास केंद्र, रोजगार विषयक केंद्र, सी एस आर फंड मधून कंपन्यांशी बोलून त्यांचे रोजगार, या सगळ्या गोष्टीचा रोड मॅप तुम्हाला वीस वर्षाचा व्हिजन ठेवावा लागेल. रोजगार क्षेत्रात अनेक वर्ष काम करतोय, एक माझी बॅकग्राऊंड शैक्षणिक खूप मोठी आहे आणि प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे पहिली गोष्ट, या निवडणुकीत जाहीरनामा, वचननामा हा न करता लवकरच माझा उमेदवारी अर्ज भरला की पुढच्या पाच सात दिवसात मी रोजगारनामा जाहीर करणार आहे.